आज करमाळा तालुक्यातील शेलगाव येथे डास प्रतिबंधक धूर फवारणी करण्यात आली. जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी व वाडी वस्तीवर तसेच गावामध्ये डास प्रतिबंधक धूर फवारणी करण्यात आली. गवतावरील किडे, डास, सांडपाण्यामध्ये डासाचे प्रमाण वाढल्याने तसेच दूषित हवामानामुळे नागरिकांना थंडी, ताप, सर्दी, खोकला, डोकेदुखी, उलटी, जुलाब यासारखे संसर्गजन्य रोग होऊ नये म्हणून ग्रामपंचायतच्या वतीने डास प्रतिबंधक धूर फवारणी करण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते, ज्याचे दृश्य आपण स्क्रीनवर आत्ता बघत होतात.
ए, इकडे इकडं. ए, इकडं.